केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप करून amravati त काँग्रेस आक्रमक झाली आहे. amravati जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन देण्यात आलं. अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने केली आहे. अमित शहा यांच्या वक्तव्याचा काँग्रेसने निषेध केला. amravati जिल्हा काँग्रेस कमिटी, काँग्रेस अनुसूचित जाती जमाती सेल यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन दिलं व आपलं म्हणणं मांडलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने amravati त काँग्रेस आक्रमक झाली आहे. अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने केली आहे. अमित शहा यांच्या वक्तव्याचा काँग्रेसने निषेध केला. परभणी येथे आंबेडकरी अनुयायांच्या आंदोलनात सहभागी असलेल्या निरपराध लोकांवर सुरू असलेली कारवाई थांबवावी अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे काँग्रेसने लावून धरली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर आक्रमक उग्र आंदोलन करू असा इशारा काँग्रेसने दिलाय.
अमित शहा यांनी अशी हाऊसमध्ये म्हटलं की आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे फॅशन झालेली आहे.
आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो, इतने बार अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग में चले जाते.
आंबेडकर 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 असं सतत बोलून त्याच्यानंतर एवढ्या वेळा जर नाव घेतलं तर ईश्वराचं नाव जर घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होऊ शकतो. आम्ही मागणी करतो की अमित शहा यांनी याच्याबद्दल माफी मागावी आणि देशाची माफी मागावी. परभणीच्या पोलीस प्रशासनानं या संदर्भामध्ये जे त्याची चौकशी करण्यात यावी.
जे परभणी येथील संविधानाच्या उद्देशिकेची तोडफोड करण्यात आली, तसेच बीडमध्ये सरपंच देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि काल तर त्याच्यावर अमित शहांनी कहर केला. संसदेमध्ये बोलताना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आंबेडकर आंबेडकर क्या बोलते हो, उतनी बार अगर ईश्वर का नाम लेते थे तो आप स्वर्ग में चले जाते थे, अशी काँग्रेसवाल्यांवर जहरी टीका त्यांनी केली. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी संविधानाचं आणि बाबासाहेबांचं नावच घेऊ नये काय अशा पद्धतीचा अमित शहांचा उपचार होता. आणि म्हणून साखळीच्या माध्यमातून परभणीसारखी घटना, संविधानाचा अवमान, नंतर बीड सारखी हत्या, आज अमित शहा हे बोलतात आहे. म्हणजे देशाच्या रक्षणाची जबाबदारी असणारे गृहमंत्री जर अशा पद्धतीनं बोलून संविधानाचा आणि बाबासाहेबांचा अपमान करणार असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.
सगळ्यांना maharashtra मध्ये सध्याच्या स्थितीमध्ये परभणीचं जे प्रकरण गाजतं आहे, सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा तरुण जो LLBच्या फायनल इयरला होता, त्या तरुणाला पोलिसांनी जी बेदम मारहाण केली, मारहाणीचं कारण काय तर संविधानाच्या समर्थनार्थ जे का आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले होते, संविधानाच्या बाजूने उभं राहणं सुद्धा आता गुन्हा झालेला आहे आणि त्या सोमनाथचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला आहे. आमची काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमची मागणी आहे की त्याच्या पोलीस कस्टडीची चौकशी करण्यात यावी. जे पोलीस अधिकारी कर्मचारी त्याला जबाबदार असतील त्यांना निलंबित करण्यात यावं. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. सोबतच आम्ही या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त केलेला आहे की त्यांनी सगळ्या सभागृहामध्ये म्हटलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर कहने की फॅशन आई आहे. अशा पद्धतीनं बाबासाहेबांच्या नावाला अपमानित करणं हे कोणत्याही भारतीयाला सहन होणारे नाही आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध करायसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो.